सुवर्णप्राशन संस्कार मुलांना सुदृढ, निरोगी व तेजस्वी बनविण्याचा आयुर्वेदिक उपाय. मित्रांनो, जर तुमची मुलं अतिशय चंचल किंवा अतिशय शांत आहेत का? जेवणाकडे अजिबात लक्ष नाही किंवा जेवण मागे घेऊन पळावे लागते का? एखादे अक्षर बोबडे बोलणे किंवा पूर्णतः बोबडे बोलतात का? अभ्यासाकडे अतिशय दुर्लक्ष किंवा लक्षात राहत नाही असे आहे का? सतत आजारी असतात का? म्हणजे सर्दी, खोकला, ताप वगैरे नेहमी असतो का? उंची आणि वजन योग्य प्रमाणात वाढत नाही आहे का? वरीलप्रमाणे कोणतेही उत्तर हो असेल तर आयुर्वेदातील सुवर्णप्राशन तुम्ही नक्की करा, म्हणजे तुम्हाला मुलांना नक्की फायदा होईल. तर आपण जाणून घेऊया काय आहे सुवर्णप्राशन, नेमकं हे सुवर्णप्राशन कधी देतात, तर चला जाणून घेऊया. भावी पिढी हुशार, कर्तृत्ववान व सर्व गुणसंपन्न होण्यासाठी आयुर्वेदामध्ये मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक पातळी वाढीसाठी विविध संस्कार वर्णन केले आहेत. या 16 संस्कारांपैकी सुवर्णप्राशन हा लहान मुलांकरिता केला जाणारा महत्त्वाचा संस्कार आहे. आयुर्वेद एक प्राचीन भारतीय चिकित्सा पद्धती आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे व या संस्कृतीला आयुर्वेद शास्त्राची जोड आहे. बाळ जन्माला आल्यावर देखील सोन्याच्या काडीने, मधाच्या साहाय्याने बाळाच्या जिभेवर आपण ओम लिहितो, जेणेकरून बाळाची बुद्धी आणि वाचा तल्लख होण्यास मदत होते. आजकाल या सर्व पद्धती लोप पावत असल्यामुळे काळानुसार बाळाच्या आरोग्याच्या रक्षणासाठी औषधीयुक्त तूप, मध व शुद्ध सोन्याचे भस्म या मिश्रणाचे चाटण बालकांना पुष्य नक्षत्र दिवशी मंत्राने सिद्ध करून दिले जाते. याला लेहन असे म्हणतात. लेहन याचा शाब्दिक अर्थ चाटणे असा होय. औषधीयुक्त तूप म्हणजे नेमके काय, चला जाणून घेऊया. ज्याप्रमाणे आपण दुधापासून तूप बनवण्याची प्रक्रिया करतो, एकेमागून एक त्यावर एक एक संस्कार करून तूप सिद्ध होते, त्याचप्रमाणे गायचे तूप घेऊन त्यामध्ये आयुर्वेदातील काही वनस्पती जसे की शतावरी, ब्राह्मी, वेखंड, ज्येष्ठमध, कोष्ठ व इतर काही वनस्पती वापरून त्याने अग्नियुक्त संस्कार देऊन सिद्ध तूप केले जाते. संस्कारित सिद्ध तूप पचनास अगदी हलके तसेच मुलांची ग्रहणशक्ती व आकलनशक्ती वाढवण्यास खूप उपयुक्त ठरतात. तर चला जाणून घेऊया सुवर्णप्राशन कधी द्यावे व किती वर्षाच्या मुलांपर्यंत द्यावे. हिंदू संस्कृतीनुसार दर 27 दिवसांनी पुष्य नक्षत्र असते आणि हे अतिशय शुभ मानले गेले आहे. पुष्य म्हणजे पोषण. वैदिक शास्त्रामध्ये याला नक्षत्राचा राजा म्हणाले आहे. पुष्य नक्षत्र हे शुभ शक्ती आणि ऊर्जा देणारे नक्षत्र आहे. या दिवशी कोणतेही कार्य केल्यास उत्तम फलप्राप्ती होते. या दिवशी ग्रहणशक्ती ही सर्वाधिक असते, म्हणूनच मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी पुष्य नक्षत्र दिवशी हे औषध बनवून मुलांना दिले जाते. चला जाणून घेऊया किती वयापर्यंतच्या मुलांना देता येते. जन्मलेल्या 1 वर्षाच्या बाळापासून ते 12 वर्षापर्यंतच्या मुलांना हे सुवर्णप्राशन देता येते.
यामुळे आपल्या मुलांना काय फायदा होईल? यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, ऐकण्याची, बोलण्याची क्षमता वाढते, बुद्धी, स्मरणशक्ती व आकलनशक्ती वाढते, पचनशक्ती सुधारते, भूक वाढते व पोट देखील व्यवस्थित साफ होते. ज्या बाळाला आईचे दूध मिळत नाही अथवा कमी प्रमाणात मिळते त्या मुलांसाठी हे सुवर्णप्राशन खूपच छान आहे. यामुळे त्वचेची कांती सुधारते, उंची व वजन वाढण्यास मदत होते, दात येताना होणारा त्रास मुलांना कमी होतो, शब्द स्पष्ट उच्चारले जातात, शब्दग्रहण क्षमता वाढते, हवामान बदलामुळे होणाऱ्या आजारांपासून मुलांचा बचाव होतो. एकूणच काय तर इतर मुलांच्या तुलनेत सुवर्णप्राशन घेतलेली मुले अतिशय तल्लख, सुदृढ आणि प्रभावशाली बनतात. आयुर्वेदामध्ये याचं असं वर्णन केलेलं आहे. सुवर्णप्राशन ही एतत् मेधाग्नि बलवर्धनम आयुष्यं मंगलम पुण्यम वृष्यं वर्णम ग्रहापहम मासात परम मेधावी व्याधिभिर्न च दृश्यते षड्भिर्मासैः श्रुतधर सुवर्णप्राशनाद् भवेत्. हे कश्यप संहितामध्ये सांगितलेलं आहे. किती दिवस औषध द्यावे? वर श्लोकामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे कमीत कमी 6 महिने सलग औषध द्यावे. याची काळजी काय घ्यावी? याकरता वेगळी अशी कोणतीही काळजी पालकांना घ्यावी लागत नाही. औषध जर अनुभवी वैद्यांकडून घेतले तर कोणतीही काळजी घेण्याची विशेष गरज नाही, कारण औषध बनवतानाच याची विशेष काळजी वैद्याला घ्यावी लागते. म्हणजे सर्व औषधांचे प्रमाण आणि बनवण्याची पद्धत आणि काळ असतो. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमच्या मुलांना नक्की सुवर्णप्राशन पुष्य नक्षत्रावर देत राहा.